Musale या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आज एक अतिशय महत्त्वाचे निवेदन सादर करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. मित्रांनो, निवेदन असे: लेखक बाबाराव मुसळे पुरस्कृत कला-गंगा ग्रामीण कादंबरी पुरस्कार वर्ष पहिले प्रवेशिकांसाठी आवाहन. पुरस्काराचे स्वरूप रोख 10,000 रुपये, सन्मान चिन्ह. पुरस्काराच्या अटी आणि नियम: लेखक नवोदित कादंबरीकार असावा. सदर कादंबरी हे त्याची पहिली कलाकृती असावी. तशा पद्धतीचे हमीपत्र त्याने प्रतींसोबत लिहून पाठविले पाहिजे. कादंबरी स्वतंत्र असावी. चरित्रपर, आत्मकथनपर, अनुवादित किंवा भाषांतरित नसावी. कादंबरीच्या प्रकाशनाचा कालावधी 1 जानेवारी 24 ते 31 डिसेंबर 24 या दरम्यान असावा. ही कादंबरी पहिलीच कादंबरी असल्याचे हमीपत्र पुस्तकांसोबत पाठविणे आवश्यक आहे. शेवटची तारीख 25 जानेवारी 2025. कादंबरीच्या 2 प्रती पाठवाव्या. प्रती पुढील पत्त्यावर पाठवाव्या. प्राध्यापक गजानन वाघ, सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालय, लाखाळा, रिसोड रोड, वाशिम तालुका, जिल्हा वाशिम. मोबाईल नंबर 7588960918. पुरस्काराचे वितरण कधी होईल ते नंतर कळविण्यात येईल. babarao musale यांची प्रस्तावना किंवा पाठराखण असणाऱ्या कादंबऱ्या स्वीकारल्या जाणार नाहीत. आयोजक वत्सगुल्म फाउंडेशन, वाशिम. नमस्कार मित्रांनो.